अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री amir khan muttaqi सध्या भारतात आहेत. त्यांनी सांगितलं की अफगाणिस्तानची भूमी भारताच्या विरोधात दहशतवाद्यांना वापरायला देणार नाही. त्यानंतर भारतानं देखील अफगाणिस्तानची एक प्रकारे बढती केली आणि अफगाणिस्तानमध्ये भारतीय दूतावास करण्याचं जाहीर केलं. त्याचा डायरेक्ट परिणाम म्हणा किंवा इनडायरेक्ट परिणाम म्हणा, पाकिस्ताननं अफगाणिस्तानची कळ काढली. पाकिस्ताननं नऊ ऑक्टोबरच्या रात्री अफगाणिस्तानची राजधानी असणाऱ्या काबूल शहरामधल्या एका अब्दुल्ला चौक नावाच्या एका महत्त्वाच्या ठिकाणावर एअर स्ट्राईक केले आणि तिथं काही दहशतवाद्यांना मारण्याचा प्रयत्न केला. अर्थात हे दहशतवादी असे ज्यांना पाकिस्तान दहशतवादी म्हणतो, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. पण हा हल्ला एका स्वतंत्र देशाच्या राजधानीवर होता हे पाकिस्तान विसरत होता. आता त्याचा परिणाम काय झाला तर त्याचा परिणाम म्हणून पाकिस्तानवर आता अफगाणिस्ताननं हल्ला केलाय आणि तो पाकिस्तानच्या संपूर्ण बॉर्डरवर केलाय. पाकिस्तानला असं वाटत होतं की अफगाणिस्तानकडे इतकं मोठं बळ नाही, पाकिस्तानकडे अमेरिका आहे, पाकिस्तानकडे इतर शस्त्र आहेत, मोठी मिलिटरी आहे, सगळं आहे, अफगाणिस्तान पाकिस्तानचं काही वाकडं करू शकणार नाही. पण अफगाणिस्ताननं दाखवून दिलंय की आम्ही आमच्या देशावर झालेला हल्ला सहन करणारे अजिबात नाही. याचा आता पाकिस्तान संबंध भारताशी जोडताय, म्हणताय की आता भारतानं अफगाणिस्तानला एक इनडायरेक्टली सपोर्ट केलाय आणि पाकिस्तानमध्ये जो सध्या दहशतवाद आहे त्याला देखील भारतच कारणीभूत आहे. नक्की मग काय काय घडलंय, बॉर्डरवर काय काय घडलंय आणि सध्या याचे परिणाम भारतासाठी काय होऊ शकतात आणि खरोखर भारताचा या युद्धाशी काही संबंध आहे का, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. नऊ ऑक्टोबरच्या रात्री पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या राजधानीवर हल्ला केल्यानंतर या हल्ल्यामध्ये नूर वली महसूद नावाचा टी टी पीचा म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान या संघटनेचा म्होरक्या असणारा नेता मारला गेला असं पाकिस्ताननं जाहीर केलं. पण खरं तर या टी टी पीचा म्होरक्या नूर वली महसूद अजूनही जिवंत आहे. त्यानं स्वतःचा एक ऑडिओ मेसेज दिलेला आहे ज्यामध्ये त्यानं सांगितलंय की आपल्याला काही झालेलं नाही. याशिवाय पाकिस्ताननं क्लेम केला की आम्ही तीस दहशतवाद्यांचा खात्मा केला. यामध्ये नक्की आकडा किती आहे ते कुणालाही माहिती नाही, पण तिथं दहशतवाद्यांचा खात्मा करण्याऐवजी काही सामान्य अफगाणी लोक मात्र मारले गेले. याचा परिणाम दुसऱ्या दिवशी दिसेल असं अनेकांना वाटलं होतं. अफगाणिस्तानचं तालिबान सरकार पाकिस्तान विरुद्ध युद्ध करेल, पण तसं दुसऱ्या दिवशी घडलं नाही. दुसऱ्या दिवशी याच टी टी पीनं पाकिस्तानचा बदला घेतला. पाकिस्तानमधल्या डेरा इस्माईल खान या खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या एका महत्त्वाच्या पोलीस ट्रेनिंग सेंटरवर या संघटनेनं हल्ला केला आणि त्यामध्ये वीस पाकिस्तानी पोलिसांचा मृत्यू झाला. हा एक प्रकारे फक्त एका दहशतवादी संघटनेनं पाकिस्तानला नामोहरम केलं होतं, म्हणजे एक प्रकारे गुडघ्यावर आणलं होतं. पण तेवढं कमी म्हणून की काय, दुसऱ्याच दिवशी म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता तालिबान सरकारनं म्हणजे अधिकृतपणे अफगाणिस्तान सरकारनं संपूर्ण ड्युरंड लाईनवर, तुम्हाला नकाशामध्ये ड्युरंड लाईन दिसत असेल, ही ड्युरंड लाईन म्हणजे एक प्रकारची अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधली बॉर्डर आहे. या बॉर्डरवर, संपूर्ण बॉर्डरवरती अफगाणिस्तानच्या आर्मीनं पाकिस्तानवर हल्ला केलाय. पाकिस्तान जरी ही ड्युरंड लाईन मान्य करत असला तरी अफगाणिस्तान ती लाईन मान्य करत नाही. त्यांचं म्हणणं आहे की या ड्युरंड लाईनच्या आतमध्ये देखील अफगाणिस्तानचाच भाग आहे. तालिबानच्या सरकारच्या डिफेन्स मिनिस्ट्रीचे प्रवक्ते असणारे ख्वारिजामी यांनी सांगितलं की या पाकिस्तानवर केलेल्या त्यांच्या हल्ल्यात अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू झालाय. अर्थात पाकिस्ताननं हा आकडा अजून मान्य केला नाही. पाकिस्ताननं बारा सैनिकांचा किंवा पंधरा सैनिकांचा मृत्यू झालाय असं सांगितलंय. पण हा हल्ला इतका अचानक आणि सडन केलेला हल्ला होता की याची पाकिस्तानला कोणतीही माहिती नव्हती. पाकिस्तान सरकार पूर्णपणे झोपेत होतं. ते अमेरिकेच्या जीवावर म्हणा किंवा त्यांच्या सुस्तीच्या जीवावर म्हणा, ते आरामात चाललं होतं. त्यांना वाटत होतं की अफगाणिस्तान अशा प्रकारचा उलटा हल्ला करणार नाही, ते दहशतवाद्यांच्या जीवावरच लढत राहील. पण अफगाणिस्ताननं दाखवून दिलं की अफगाणिस्तान लढायला तयार आहे. समोरच्या सरकारकडं कुणाचंही पाठबळ असो त्याची फिकीर अफगाणिस्तानचं सरकार करत नाही. त्यानंतर पाकिस्तानचे इंटेरियर मिनिस्टर म्हणजे गृहमंत्री असणारे मोहसिन नकवी यांनी सांगितलं की आम्ही अफगाणिस्तानला प्रोवोक केलं नव्हतं, चिथावणी दिली नव्हती. चिथावणी दिलेली नसताना देखील आमच्यावर हल्ला झालाय. खरं तर तुम्ही त्यांच्या राजधानीवर हल्ला केला आणि त्यांनी तर तुमच्या फक्त बॉर्डरवर हल्ला केलाय आणि तरीही तुम्ही म्हणताय की हा अनप्रोवोक्ड हल्ला होता, चिथावणी दिलेली नव्हती. खरं तर नकवीला ना क्रिकेटमधलं काय कळतं ना त्याला राजकारणातलं काय कळतं. पण या ट्रॉफी चोरलेल्या माणसानं इथं देखील भारताचा संबंध लावण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी म्हटलंय की पाकिस्तानचा कायमचा शत्रू असणारा भारत याला एक प्रकारे मदत करतोय आणि भारताला ज्या पद्धतीनं आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान नमवलं तसंच यावेळी अफगाणिस्तानला नमवू. पाकिस्तानचा आणखी एक लेफ्टनंट अहमद शरीफ नावाचा आर्मी ऑफिसर देखील म्हणतोय की आम्ही अफगाणिस्तानमधल्या टेररिस्ट कॅम्पवर हल्ला केला होता, पण त्या बदल्यात अफगाणिस्ताननं मात्र आमच्या सामान्य लोकांच्यावर हल्ला केलाय आणि सामान्य लोकांना या युद्धामध्ये खेचलेलं आहे आणि या सगळ्याच्या मागं देखील भारताचा पाठिंबा आहे. अफगाणिस्तान हे एक प्रकारचं प्रॉक्झी वॉर लढतो आहे, ते भारताच्या जीवावर लढतो आहे. खरं तर अफगाणिस्तान आणि भारताचा कसलाही प्रकारचा राजकारणाचा डायरेक्ट संबंध आजपर्यंत नाही, तो इनडायरेक्टली बऱ्याच वर्षांपासून आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. पण फक्त एकच दिवस अफगाणिस्तानचे फॉरेन मिनिस्टर भारतात आले होते आणि पाकिस्तानला असं वाटायला लागलं की पाकिस्तानमध्ये घडणाऱ्या प्रत्येक दुर्दैवी घटनेच्या मागं आता भारतच आहे की काय. आतापर्यंत बलुचिस्तानच्या नावानं पाकिस्तान गळे काढत होता की बलुचिस्तानला भारत मदत करतोय. आता पाकिस्तान असं म्हणतोय की टी टी पीला देखील भारतच मदत करतोय, अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारला देखील भारत मदत करतोय. खरं तर अफगाणिस्तानमधलं तालिबान सरकार आलं त्यावेळेला त्यांना भेटायला जाणारे सर्वात पहिले महत्त्वाचे नेते हे पाकिस्तानचे होते, पाकिस्तानचे त्यामध्ये इंटरेस्ट होते. पण तरीही हे सगळं प्रकरण आता पाकिस्तानच्या अंगाशी आलंय. इथं पाकिस्तान आणखी एका फ्रंटवर उघडा पडलाय, तो म्हणजे सौदी अरेबिया. त्यांनी मागच्याच महिन्यात सप्टेंबरमध्ये सतरा तारखेला सौदी अरेबियाबरोबर करार केलेला होता की ज्यामध्ये पाकिस्तानवर कोणताही हल्ला झाला तर तो सौदी अरेबियावर देखील हल्ला झाला असं समजून सौदी अरेबिया पाकिस्तानच्या मदतीला येईल असं सांगितलं होतं. पण इथं आता अफगाणिस्ताननं पाकिस्तानवर ऑफिशियली हल्ला केलेला आहे, तरीही सौदी अरेबियानं पाकिस्तानसाठी अफगाणिस्तानबरोबर युद्ध पुकारलेलं नाही. त्यांनी दोन्ही देशांना शांततेचा सल्ला दिलाय. अशा प्रकारचं युद्ध व्हायला नको, शांतता नांदली पाहिजे, अशा प्रकारचे गुळगुळीत वाक्य त्यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये लिहिलेले आहेत. त्यांनी असं कुठेही या हल्ल्याचा निषेध केलेला नाही, अफगाणिस्तान सरकारला कोणती धमकी दिलेली नाही, आम्ही या युद्धात उतरू असंही सांगितलेलं नाही. म्हणजे एक प्रकारे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातला जो करार झाला होता त्याची ही टेस्ट झाली आणि त्यामध्ये पाकिस्तान उघडा पडलाय. ज्या पद्धतीनं सौदी अरेबियानं स्टेटमेंट दिले तसंच काहीसं स्टेटमेंट कतारनं, तसंच काहीसं इराणनं दिलंय. हे देश देखील काही महत्त्वाचे इस्लामिक देश आहेत, जे मोठे देश आहेत, पण या देशांनी देखील कोणतीही बाजू स्पष्टपणे घेतलेली नाही आणि पाकिस्तानला सपोर्ट केलेला नाही. ज्या अमेरिकेच्या जीवावर अमेरिकेला खुश करण्यासाठी सध्याचं पाकिस्तानचं सरकार काहीही करायला तयार आहे, त्या अमेरिकेनं स्वतः अफगाणिस्तानमध्ये वीस वर्ष राहून काय मिळवलं हे अमेरिकेलाच सांगता येत नाही. अमेरिकेनं स्वतः अफगाणिस्तानमध्ये राहून मार खाल्लाय आणि त्या अमेरिकेच्या जीवावर पाकिस्तान उड्या मारतोय, ही आश्चर्यकारक गोष्ट आहे. अजूनही पाकिस्तानला अक्कल आलेली नाही. आता पाकिस्तान भारताला या युद्धामध्ये खेचण्याचा प्रयत्न करतोय, पण एक प्रकारे पाकिस्तानचा जगाला हा सांगायचा प्रयत्न आहे की भारत हा पाकिस्तानमध्ये दहशतवाद पोचण्याचं काम करतोय, जी गोष्ट कधीही सत्य नव्हती आणि कधीही जग मान्य करणार नाही. पण अर्थात पाकिस्तानकडे आता जास्त पर्याय नसल्यामुळं पाकिस्तान हे सगळं करतोय. खरंच यामध्ये भारताचा काही सहभाग असेल का? कारण भारताच्या भूमीवरती अफगाणच्या मंत्र्यानं पाऊल ठेवल्या ठेवल्या पाकिस्ताननं अफगाणिस्तानवरती हल्ला केलाय. त्यामुळे खरंच यामध्ये भारताचा काही सहभाग असेल का? भारताचे आणि अफगाणिस्तानचे सुधारणारे संबंध पाकिस्तानच्या डोळ्यात खुपतायत का? या सगळ्या गोष्टींच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.